आपण कितीही सुंदर कपडे घातले तरी आपलं वागणं, बोलणं, आपण स्वतःला कसं कॅरी करतो म्हणजे आपलं वर्तन हे जर का ग्रेसफुल नसेल तर आपली Personality ही अपूर्ण दिसते. खूप मैत्रिणींचे मला प्रश्न आहेत, मधुराताई Personality development वर व्हिडिओ कर, Personality आमची कशी चांगली होऊ शकते, ग्रेसफुल होऊ शकते. सो म्हटलं हा विषय आता घ्यायला पाहिजे. बरेचदा घेतलेला आहे पण अजून काही छान छान टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. मी आहे Madhura, personality communication and impact coach, खास करून स्त्रियांसाठी. बरेचसे व्हिडिओज युट्यूबवर आहेत. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओज मधनं वेगळे वेगळे विषय आहेत ते समजून घ्या आणि स्वतःमध्ये एक सकारात्मक चांगला बदल घडवा. खरी सुंदरता ही बाहेरच्या लुक्समध्ये नसते, तर आपलं ड्रेसिंग, आपलं बोलणं, वागणं आणि आपल्या कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वासावर अवलंबून असते. आणि खरं पाहायला जर का गेलं तर आपला माइंडसेट किंवा आपली विचारसरणी कशी आहे याच्यावर सुद्धा आपलं व्यक्तिमत्व किती पॉझिटिव्ह आहे, किती ग्रेसफुल आहे हे अवलंबून असतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे काही अशा 8 सोप्या टिप्स ज्या जर का तुम्ही दैनंदिन जीवनात आचरणात आलात तर खरंच तुमची Personality ही ग्रेसफुल आणि छान दिसेल. सर्वात पहिली टिप म्हणजे स्माइल, स्मित हास्य. आता मी बरेचदा जेव्हा कॉर्पोरेट सेशन्स मध्ये जाते ना तर लोक ना असे टेन्स बसलेले असतात, त्यांना असं वाटतं की माहित नाही आता कोण येऊन काय ज्ञान पाझरणार आहे. आणि मी जेव्हा आत जाते तेव्हा मी इतक्या छान पद्धतीने त्यांच्याकडे स्माइल करते तर ते थोडेसे असे हे होतात की अरे स्माइल का करतायत या, किंवा मग ते पण स्माइल करतात. नाहीतर मला ना अगदी गेल्या गेल्या धीर गंभीर चेहरे बघायची खूप सवय झालेली आहे. खूप लोक सिरियस असतात. अरे हसा, थोडीशी स्माइल द्या. बरं, ती स्माइल जेन्युइन असली पाहिजे, खरी असली पाहिजे, हृदयापासून असली पाहिजे. त्या स्माइलनी तुमचे डोळे असे चमकले पाहिजे. इतकी छान प्रेमाची वॉर्म असलेली जर का स्माइल असेल तर ऑटोमॅटिकली पहिलं इम्प्रेशन तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल एक सकारात्मकता झळकते आणि एक चांगला प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वाचा पडतो. खूप असा रागीट चेहरा, असं कपाळावर आठा आणलेला चेहरा, असं खूप लोकांचं मी पाहिलेलं आहे. पण तसं न करता एक प्लेझंट स्माइल जर का चेहऱ्यावर ठेवली तर त्याच्यासारखं दुसरं सौंदर्य नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे बॉडी लँग्वेज आणि पॉईज. पॉईज म्हणजे संतुलित, आत्मविश्वासपूर्ण आणि सौम्य दिसणं, जास्ती नाटकी किंवा गोंधळ न वाटणं. आता काही काही गोष्ट लोक असतात ना, एस्पेशली मी बायकांचं पाहिले, खूप एक्साइट होतात कुठल्या गॅदरिंग मध्ये गेलं की मोठमोठ्याने हसतात, मोठमोठ्याने काहीतरी हावभाव असे उग्र देतात किंवा पटकन काहीतरी बोलून जातात. तर आपलं वागणं बोलणं एस्पेशली सोशल सेटिंग्स मध्ये खूप कंपोज्ड असलं पाहिजे, पॉईज असली पाहिजे ग्रेसफुली हसणं, बोलणं किंवा एखादं मत आपलं प्रकर्षाने मांडणं हे चार चौघात अजिबात शोभून दिसत नाही. जरी आपल्याला खूप आनंद होत असला तरी सुद्धा तो कंट्रोल करून संतुलित राहणं हे फार महत्वाचं आहे. आपली बॉडी लँग्वेज, शरीर भाषा कशी आहे, चालताना डोकं खाली न घालता खांदे मागे घेतलेले, पावलं स्टेडी ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. आता खूपदा आपल्या वयाप्रमाणे मणक्याची झीज होते आणि त्याच्यामुळे आपला जो बसायची जी पद्धत आहे ना ती अशी होते, ऑटोमॅटिकली होते. सो यासाठी पॉश्चर टेक्निक्स असतात, तुम्ही युट्यूबवर चेक करू शकता की आपण आपलं पॉश्चर कसं ठेवलं पाहिजे, मणका हा आपला सरळ असायला पाहिजे. त्याची ना थोडी सवय करायला लागते, कारण दैनंदिन जीवनामध्ये आपण एवढं कॉन्शियस नसतो, आपण जागरूक नसतो. पण जेव्हा आपण एस्पेशली जेव्हा चार लोकांमध्ये जातो तर तेव्हा आपलं पॉश्चर आणि आपली बॉडी लँग्वेज ह्याच्याकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि छोट्या छोट्या टिप्स असतात, समजून घेतल्या आणि आचरणात आणल्या की ते सगळं आपल्याला छानपैकी जमतं. फक्त त्याचा अवेअरनेस असणं, त्याच्याबद्दलची जागरूकता असणं हे महत्वाचं असतं. बसताना सुद्धा आपण कसं बसतोय, दोन्ही पाय व्यवस्थित एकमेकांजवळ ठेवतो आहे का? खूप जणांना ना असे पाय हलवायची सवय असते किंवा खूप असे खूप उग्र हातवारे करतात. आता हँड जेस्चर्स पण महत्वाचे आहेत, पण ते सौम्य असायला पाहिजे. असं खूप जोरजोरात हातवारे करून आगतिक होऊन बोलणं हे डिग्निफाईड किंवा ग्रेसफुल दिसत नाही. शांतपणे व्यवस्थित हातवारे केले तर आपलं कम्युनिकेशन हे चांगलं वाटतं, लोकांना बॉडी लँग्वेज मधनं खूपशा गोष्टी सुद्धा समजून येतात. सो हालचालीकडे पण आपलं लक्ष असायला पाहिजे. सो आपली जी काही ओव्हरऑल आपण ज्या पद्धतीने स्वतःला कॅरी करतो ह्याच्यात कुठेतरी समतोल असणं, कंपोज्ड असणं हे खूप महत्वाचं आहे. जेव्हा आपण कोणाशी बोलत असतो तेव्हा असं नख कुरतडणं किंवा कानात बोट घालणं किंवा सारखं आपलं केसांवरनं हात फिरवणं हे अजिबात चांगलं दिसत नाही. नीट बसणं, एखाद्याचं व्यवस्थित ऐकून घेणं, स्वतःला डिग्निफाईड पद्धतीने कॅरी करणं याच्यामुळे आपलं व्यक्तिमत्व हे ग्रेसफुल दिसतं. तिसरी टिप म्हणजे बोलण्यातला गोडवा. आपण Grace इन स्पीच ज्याला म्हणतो की नम्रता हीच खरी शोभा. नीट एखाद्याशी बोलणं, सौम्य पद्धतीने बोलणं, thank you, मला माफ करा, I am sorry, अशा पद्धतीने जेव्हा आपण हे छोटे छोटे शब्द वापरतो तेव्हा आपलं मॅनरिझम लक्षात येतं. सो जेव्हा आपण बाहेर जातो, जसं आपण घरात बोलतो, ए जाऊ दे रे, काही नाही होत, अशा पद्धतीने आपण बाहेर बोललो तर आपलं Personality ही चांगली दिसत नाही. किमान बाहेर तरी आपण नीट व्यवस्थित वागायला पाहिजे, मृदू पद्धतीने बोललं पाहिजे. आपला टोन हा कधीही वाढला नाही पाहिजे. बरेच जण बोलता बोलता आपला टोन खूप अग्रेसिव्ह होतो किंवा हाय पिच मध्ये आपण बोलतो, तर आपल्याला कळत नाही, कारण आपण तेवढे जागरूक नसतो, आपल्याला माहिती नसतं. पण माझं काय म्हणणं आहे, आपण शिकू शकतो. कधी कधी बघा, एखादा व्यक्ती इतका तावातावात बोलतो, मोठमोठ्याने बोलतात की आपल्याला असं वाटतं नको बाबा त्या व्यक्तीशी बोलायला, किंवा एकच मुद्दा घेऊन तो व्यक्ती अर्धा अर्धा तास, 20-20 मिनिटं पूर्ण कॉन्व्हर्सेशन किंवा ती चर्चा मॅनिप्युलेट करतो. म्हणजे सगळ्यांनी माझ्याचकडे बघावं, माझंच ऐकावं, सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायचा प्रयत्न हा असतो. सो अशा पद्धतीने आपण स्वतःला कॅरी नाही केलं पाहिजे, दुसऱ्याचं पण ऐकून घेतलं पाहिजे. आपला टोन, आपला व्हॉइस मॉड्युलेशन हे व्यवस्थित असणं खूप महत्वाचं आहे. आणि सर्वात महत्वाचं मॅनरिझम जे आहे ते म्हणजे की दुसरं बोलत असताना मध्ये टोकायचं नाही किंवा त्याचा विषय कट नाही करायचा. हे आम्ही मीटिंग्स मध्ये पण खूपदा बघितलेलं आहे, प्रोफेशनल ह्याच्यात पण एखाद्याचा मुद्दा आपण कट करतो. तर एक कॉर्पोरेटमध्ये हा सेपरेट विषय मी घेते, how to handle objections किंवा how to handle interference. So जेव्हा आपल्याला आपलं व्यक्तिमत्व चांगलं करायचं असतं तेव्हा कोणालाही कट न करायचं, ह्या छोट्या छोट्या मॅनरिझमच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला समजल्याच पाहिजेत. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे साधेपणात सौंदर्य, एलिगन्स इन ड्रेसिंग. कपडे महाग असावे ही गरज नाहीये, पण ते नीटनेटके असावे, व्यवस्थित असावे, रंगसंगती चांगली असावी, इस्त्री केलेले असावे. तुम्ही जे काय ऍक्सेसरीज किंवा ज्वेलरी घालता आहे ती त्याला शोभेशी, साजेशी असावी. ह्या साध्या साध्या टिप्स आहेत. म्हणजे चुरगळलेले कपडे घातले आहेत, केस विस्कटलेले आहेत. खूप जणींचं मी पाहिलंय महागातल्या महाग साड्या नेसतात पण त्या अशा चुरगळलेल्या असतात किंवा त्याचं प्लिटिंग व्यवस्थित झालेलं नसतं किंवा त्याच्यावर जी ज्वेलरी घालतात ती अजिबात त्याला मॅच होत नसते. सो ज्वेलरी, आउटफिट हे सगळं हा छोटा छोटा अभ्यासाचा विषय, खूप काही त्याच्यात रॉकेट सायन्स नाहीये. साध्या साध्या गोष्टी आपण जर का आत्मसात केल्या, त्या शिकून घेतल्या तर आपलं ड्रेसिंग हे सिम्पल आणि एलिगंट दिसू शकतं. मग तुम्ही कॉटनच्या साड्या नेसा, कॉटनची कुर्तीज घाला, लेगिन कुर्ती घाला किंवा ब्लेझर्स घाला, कुठल्याही पद्धतीचं ड्रेसिंग हे आपण एलिगंटली कॅरी करतोय की नाही ह्याला फार महत्व आहे. सो खूप तुम्ही कलर्स कुठे जाताना कुठल्या प्रकारचे कपडे घालता आहे, कुठलं सेटिंग आहे, तर त्याच्याप्रमाणे तुमच्या कपड्यांची निवड झाली पाहिजे. कधीतरी खूप सण समारंभ छान आहे, आपल्या घरातलं कार्यक्रम आहे आणि आपण अगदी विटके सिटके जुनाट कपडे घालून जातो, मग ते बरोबर दिसत नाही. कधी कधी अगदी साधा कार्यक्रम आहे पण आपण एकदम गॉडीली ड्रेस होऊन अगदी काठापदराच्या साड्या नेसून जातो, ते बरोबर दिसत नाही. सो तुम्ही काय मुद्दा मांडताय, तुमचा तिथे जाण्याचा हेतू काय, तो प्रसंग काय, ह्याचा कुठेतरी विचार केला पाहिजे जेव्हा तुम्ही तुमचे कपडे सिलेक्ट करता. रंगसंगती पण फार महत्वाची आहे. छान छान कलर्स तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यासोबत कोणची ज्वेलरी घालायची, कशी ऍक्सेसरीज घ्यायची, कोणत्या साड्यांवर कोणते दागिने निवडावे, ह्याचा एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे जो खूप व्हायरल झालाय, तो चेक करा तुम्ही, त्याच्यातनं तुम्हाला खूपशा गोष्टी कळतील. आणि स्त्रियांसाठी हे खूप महत्वाचं आहे की आपण पब्लिकमध्ये स्वतःला कसं कॅरी करतो, प्रसंग काय, आपण घालतोय काय, आपण स्वतःला कॅरी कसं करतोय, आपण कसं बोलतो आहे. लोक ना खूप एका सेकंदात आपल्याला जज करतात. आणि मला असं वाटतं की कुठल्याही स्त्रीने ना तिची डिग्निटी आणि तिची Grace ही स्वतः सांभाळायची असते. हे आपल्या वर्तनातनं, आपल्या पोशाखातनं, आपल्या ओव्हरऑल सगळ्या ड्रेसिंग मधनं रिफ्लेक्ट होत असतं, आपल्या कंपोजर मधनं रिफ्लेक्ट होत असतं. सो मला असं वाटतं जर का आपल्याला आपलं इमेज चांगली करायची आहे, Personality चांगली करायची आहे, तर थोडासा आधी अभ्यास करायला पाहिजे की मला कुठे जायचंय, मग हे कपडे तिथे सूट होतील का, ही ऍक्सेसरी त्याच्यावर चांगली दिसेल का. तुम्हाला कळत नसेल तर भरपूर इमेज कन्सल्टंट आहेत, Personality development ची लोक आहेत, तुम्ही कोणाचं पण मत घेऊ शकता, बघू शकता की कुठल्या प्रकारचे कपडे तुम्ही सिलेक्ट केले पाहिजे त्या त्या सेटिंगमध्ये जाण्यासाठी. सो हा एक वेगळा अभ्यास आहे आणि तो प्रत्येकाने एक 5-10 मिनिटं त्याच्यावर घातली तर आपल्याला तिथे गेल्यावर एम्बॅरेसमेंट होणार नाही आणि आपण सुद्धा कॉन्फिडेंटली, आत्मविश्वासाने सगळ्या समोर स्वतःला प्रस्तुत करू शकतो. आता चालण्याची सुद्धा पद्धत मी बॉडी लँग्वेज मध्ये अजून एक हा एक भाग घ्यायचा आहे मला, की आपण कधी कधी ना रस्त्याने बघा तुम्ही चालताना सिटीमध्ये एस्पेशली ना वयोवृद्ध लोक पण खूप असतात, तर मी कितीदा स्त्रियांना पाहिलंय की ते सरळ त्यांना धक्का मारून पुढे जातात. हे अजिबात चांगलं नाहीये. इतकी कसली तुम्हाला घाई असते मला कळत नाही. समजा वयोवृद्ध लोक रस्त्यावर चालतायत तर त्या रस्त्यावर त्यांचा पण तेवढाच अधिकार आहे ना. तुम्ही जर का त्यांची स्पीड एक तर कमी असते, मग तुम्ही त्यांना अलगदरित्या सांगू शकता, काकू थोडंसं बाजूला होता का, आणि तुम्ही पुढे जाऊ शकता. दणकिनी आपल्या बॅगा एकतर असतात, मरणाची घाई असते आणि त्या बॅगेचा धक्का त्या लोकांना लागतो आणि ते बिचारे इतके असे बारीक झालेले असतात, अशक्त झालेले असतात आणि बायकाच त्यांना ढकलतात, ते पडतात बिचारे आणि मग आपण जातो. काय मिळवतो आपण अशा पद्धतीने वागणूक करून मला कळत नाही. आणि आपण Personality development आणि Grace ची गोष्ट करतो. सो तुम्हाला दुसऱ्याबद्दल थोडंसं माणुसकीने वागणं ही सुद्धा एक Personality developmentचा भाग आहे. की समजा वयोवृद्ध लोक आहेत, त्यांची स्पीड कमी आहे, ते रस्त्याच्या मधनं चालतात आहे, तर थोडं तुम्ही त्यांना म्हणू शकता, काका थोडं साईडला होता का, जरा साईड देता का, आपली बॅग त्यांना लागत नाही ना, ह्याचा तुम्ही लक्ष द्या ना. तुम्ही बघा ना किती आपण, ठीक आहे तुम्ही लोकलमध्ये चढताय, तिथे घाई असते, ते सगळं तो विषय वेगळा, पण रस्त्याने चालताना तुम्ही तर हे पाळू शकता, दुसऱ्याचा विचार करू शकता. सो आपण कसं चालतोय, कसं बोलतोय, ह्या सगळ्या गोष्टीचं लक्ष ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. मोबाईल एटिकेट्स पण खूप जास्ती महत्वाचे आहेत. ह्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ केलाय, पण थोडक्यात सांगते. आपण ना खूप बिझी असं ना आव दाखवतो, आव आणतात लोक. समजा आता वॉल्वो मध्ये बसलेत तर त्यांचं बसल्या बसल्या ऑफिसच चालू होऊन जातं. मला काय म्हणायचंय, 3-3.5 तासाचा प्रवास असतो, त्याच्यात तुम्ही किती बोलताय फोनवर, दुसऱ्याला त्याचा त्रास होतोय का, ह्याचा विचारच कुठे केला जात नाही. सो थोडक्यात मोजकं बोलावं. जेव्हा तुम्ही प्रवास करताय, आजूबाजूच्या लोकांचा जरा विचार करा. इयरफोन घालून तुम्ही बोलू शकता, किंवा एक व्हिडिओज जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा बरेचसे लोक इयरफोन वापरत नाही, फुल व्हॉल्यूम मध्ये ते जे काही रील्स वगैरे बघतात ते दुसऱ्यांनाही ते न्यूसन्स होऊन बसतो आणि म्हणजे त्याचा अक्षरशः उपद्रव होतो. सो मोबाईलवर आपण म्हणजे रिंगटोन खूप मोठ्याने, आता जनरली लोक प्रवासातनं झोपतात, मग अशा वेळेस तुमचा रिंगटोन एकदम मोठा ठेवता आणि मग दुसऱ्याला ते डिस्टर्ब होतं. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या मॅनरिझम आहे, ह्या Personality development मध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. फक्त चांगलं दिसणं, चांगलं मेकअप करून राहणं, महागडे कपडे घालणं म्हणजे पर्सनॅलिटी चांगली असं अजिबात नाही. तुम्ही दुसऱ्याचा किती विचार करताय, त्याप्रमाणे शिष्टाचार पाळताय की नाही, हा सुद्धा एक त्यात महत्वाचा विषय आहे, जो स्त्रियांनी पण काय आणि पुरुषांनी काय, सगळ्यांनी हा पाळला पाहिजे. मोबाईल एटिकेट्स, मॅनरिझम ह्याच्यावर कितीतरी वेगळे वेगळे व्हिडिओज मी केलेले आहेत, त्याचं पण तुम्ही अभ्यास करू शकता. अजून एक टिप म्हणजे ऐकण्याची वृत्ती असायला पाहिजे, आर्ट ऑफ लिस्निंग. बरेचशा गोष्टींना आपल्याला नुसतं ऐकून कळतात, बोलण्याचं तर महत्व आहेच, पण दुसऱ्याचं ऐकून घेणं पण तेवढंच महत्वाचं आहे. मला ही सवय अजिबात नव्हती बरं का, म्हणजे मी माझे दोष ना व्हिडिओज मध्ये एकदम मोकळेपणाने सांगत असते, कारण मला असं वाटतं की सांगायला काय हरकत आहे, जसे माझे दोष आहेत त्याच्यावर मी ओव्हरकम केलंय, त्याच्यात मी सुधारणा केली आहे आणि मला त्याचा आता फायदा होतोय, तर तसंच दुसऱ्यांना पण ते सोपं जातं. अरे असं नाहीये की आपण सगळे परफेक्ट आहोत, आपल्याला खूप मनात साचलेलं असतं, खूप बोलायचं असतं, कोणीतरी ऐकावंसं वाटत असतं, पण आपण कोणी भेटलं की स्वतःच बोलत राहतो, एकाच ठेक्यात बोलत राहतो, मग दुसऱ्याला त्याचा कंटाळा येतो. मग जेव्हा आपण बोलतो तेव्हा थोडक्यात बोललं किंवा मुद्देसूद बोललं, दुसरा काय त्याच्यावर प्रतिक्रिया देतोय त्याचं मत ऐकून घेतलं, त्याच्यावर चर्चा केली किंवा विचारविमर्श केला तर ते जे कम्युनिकेशन आहे ते व्यवस्थित होतं आणि मग लोकांना तुमच्याशी बोलावंसं वाटतं. आता स्पीक टू मधुराच्या माध्यमातून मी कित्येक स्त्रियांशी बोलते. 45 मिनिट्सचा टाइम असतो, त्याच्यामध्ये जवळजवळ 35 एक मिनिटं त्याच बोलत असतात आणि मी ऐकत असते आणि एक 10 मिनिटं मी त्यांना फक्त काहीतरी सांगते. तेव्हा ते म्हणतात तुमच्याशी बोलल्यावर खूप बरं वाटलं. का बरं वाटतं? तर ते आपण ऐकून घेतो, शांतपणाने समजून घेतो. सो अशा पद्धतीने जर का तुमचं व्यक्तिमत्व असेल तर जास्ती लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमचा आधार वाटेल, तुमच्याशी बोलावंसं वाटेल. फार महत्वाची टिप म्हणजे Grace अंडर प्रेशर, शांत राहणं. कधीतरी आयुष्यात असे प्रसंग येतात की आपण हायपर होतो, टेन्शन येतं, पॅनिक होतो, कोणीतरी आजारी पडलंय, कुठेतरी ऍक्सिडेंट झालाय, पण अशा वेळेस कठीण असतं शांत राहणं, पण तरी सुद्धा शांत राहून आपण ती सिच्युएशन व्यवस्थित हँडल करता आली पाहिजे. कधीतरी विरोध होतो, कोणीतरी आपल्याला दुखवतं, तर त्यावेळेस आपला कंपोजर आहे किंवा आपलं जे वागणं आहे ते शांत असायला पाहिजे. त्यासाठी खूप प्रॅक्टिस करावी लागते. एखाद्याने समजा चूक केली तर त्या चुकीला पटकन रिॲक्ट करण्याऐवजी शांत राहिलात आणि थोड्या वेळाने ती चूक जर का समजवण्याचा प्रयत्न केला तर वेगळ्या पद्धतीने आपण काही काही सिच्युएशन्स हँडल करू शकतो. एखादा खूप आउट ऑफ बेताल होऊन बोलतोय, चिडून चिडून बोलतोय, मग आपणही तसंच बोललो तर आपण ना आपल्या व्यक्तिमत्वाला खराब करतोय, आपलं कंपोजर आपण लूज करतोय. सो त्याच्यामुळे शांत राहणं, व्यवस्थित ती गोष्ट समजून घेणं की का बाबा हा चिडला, नेमकं काय झालं, आपण असं शांत राहिलं ना की न्यूट्रल राहिलो किंवा काम राहिलो तर आपल्याला ना परिस्थितीचा व्यवस्थित आढावा घेता येतो आणि नेमकं काय चुकलंय ह्याचं विचारविमर्श करून ती परिस्थिती छान हाताळता येते. म्हणूनच मी म्हटलं पॉईज खूप महत्वाची आहे. पॉईज म्हणजे संतुलन, भानावर नियंत्रण ठेवणं ही त्याची गुरुकिल्ली आहे. आणि शेवटची टिप म्हणजे पब्लिक मॅनरिझम. जसं खूप महत्वाचं आहे, काही लोकांना हे माहिती आहे, मोठमोठ्याने हसायचं, मोठमोठ्याने गप्पा मारायच्या किंवा खाताना सुद्धा काय मॅनर्स पाळला पाहिजेत, तोंडाचा आवाज न करणं. जेव्हा आपण पार्टीमध्ये जातो तेव्हा आपण काय करतो, एकदाच बुफेमध्ये उभं राहायचं असेल, रांगेत उभं राहायचं असेल तर भरपूर प्लेटमध्ये घेतो, मग ते चांगलं दिसत नाही. परत जाऊ लागू नये म्हणून लोक ना इतकं प्लेटमध्ये भरून घेतात की आपल्याला बघितल्यावर वाटतं बापरे किती, म्हणजे एवढं खाऊ शकतो एखादा व्यक्ती. तुम्ही खाण्याबद्दल काही आक्षेप नाहीये, पण पोषण कसा असायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. किती खातोय, मग पार्टीमध्ये आपण ते वाया घालवत नाहीये, तेवढंच आपल्याला भूक आहे तेवढंच आपण जर का घेतलं तर ते बरोबर दिसतं. आता मी बघते ना, बरेचदा लग्नामध्ये अशी रांग असते, तर त्या प्लेट सुद्धा इतकं लोकांना जेवणाची घाई असते ना, ते प्लेट्स आपल्या पाठीला लागत असतात. अरे कधीतरी डाळ उसळली किंवा वरण उसळलं किंवा भाजी उसळली तर दुसऱ्याचे कपडे खराब होऊ शकतात. मग ती प्लेट कुठे धरायची हे सुद्धा साधं लक्षात येत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणून मी लोकांना सांगत असते की तुमचं माइंडसेट महत्वाचं आहे. अरे आपण फक्त जेवायला जात नाहीये ना, तर आपण कसं रांगेत उभं राहिलं पाहिजे, दुसऱ्याचा विचार केला पाहिजे. अरे आपली जी प्लेट भरली आहे ती दुसऱ्याला आदळते का? आपण दुसऱ्याचे कपडे तर नाही खराब होणार? कारण रांगेत कसं असतं, गर्दी असते काही काही ठिकाणी. मग अशा वेळेस दुसऱ्याला जर का ती आपण प्लेट नीट धरली नाही तर दुसऱ्याच्या अंगावर ते सांडून त्याचे कपडे खराब होऊ शकतात. सो दुसऱ्याचा विचार करणं ही एक वेगळी पर्सनॅलिटीची ताकद आहे आणि ह्यातनं खरी Grace निर्माण होते. म्हणजे आजकाल मी बघते ना, it's all about dressing. तुम्ही ड्रेसिंग करा, तुम्ही मेकअप करा, तुम्ही असं करा, अरे पण तुम्ही वागत नसाल नीट तर कशी तुमची पर्सनॅलिटी चांगली दिसणार आहे? अगदी म्हणजे मी काही काही ठिकाणी बघते ब्लेझर घालून मस्त मर्सिडीज मधनं किंवा मोठ्या मोठ्या महागड्या गाड्यांमधनं लोक उतरतात आणि थोडंसं जरी स्क्रॅच झाली, काही झाली तर शिवीगाळी करतात. ती जे काय तुम्ही मेहनत घेतली असते स्वतःच्या वेशभूषेवर त्याचं अक्षरशः वाटोळं होतं, कारण तुमची जीभ घसरते आणि वाईट पद्धतीने एकमेकाला बोलतात, शर्टच्या कॉलर काय पकडतात, इव्हन बायका सुद्धा इतक्या वाईट पद्धतीने भांडतात. परवा दिवशी मी तुळशीबागेत मध्ये मागच्या परवा दिवशी नाही, मागच्या 1-2 महिन्यापूर्वी गेले होते. अक्षरशः त्या बायका एकमेकींना इतक्या वाईट पद्धतीने बोलत होत्या आणि एकमेकाच्या अंगावर धावून गेल्या आणि सगळी लोक ते बघत होती. एकीने एकाचं ओढणी ओढली, एकीने कुर्ता ओढला, केस काय ओढले, काहीतरी क्षुल्लक गोष्टीवरनं आणि लोक मजा घेत होते. कसं वागतोय आपण, काय आपण स्त्री आहोत, आपण कसं स्वतःला समोर समाजापुढे नेलं पाहिजे. नाही पटलं ना पटकन तिथून बाजू होऊन जायचं, उगाचच वादविवाद करत बसायचं नाही. बरं, वाद जरी घातला तर हातापाई करायची काय गरज आहे? सो हे चांगलं वाटत नाही आणि ह्याच्यानी ना तुमची इमेज अक्षरशः त्याचं वाटोळं होतं. आणि मी ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत म्हणून तुम्हाला सांगते. सो पर्सनॅलिटी जर का छान, ग्रेसफुल, सुंदर करायची असेल तर आतून स्वतःमध्ये बदल करा. मग कपडे छान घालणं, नीटनेटकं राहणं, मेकअप करणं, ज्वेलरी घालणं हा त्याचा ऍडिशनल भाग होतो. पण बेसिक स्वतः कसं राहायचं, स्वतः कसं वागायचं, कुठे जाताना काय घालायचं, कसं बोलायचं, हे सगळ्याचा विचार आपण केला पाहिजे. तर या 8 गोष्टी आणि छोटे मॅनरिझमच्या टिप्स रोजच्या आयुष्यात तुम्ही जर का आणल्या तर बघा तुमची पर्सनॅलिटी ही खूप सुंदर आणि ग्रेसफुल आणि पॉइज वाटेल. तुम्हाला त्यापैकी कोणता पॉइंट जास्ती आवडला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अजून अशाच Personality development टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.